आयुष्यात काही चुका नकळत होतात, नंतर उरतो तो फक्त पश्चाताप. नंतर असं वाटतं की काश काश त्या भूतकाळात घडलेल्या चुका आपण पुन्हा मागे जाऊन बदलू शकलो असतो. ज्या आई वडिलांनी हाडाचं काडं आणि रक्ताचं पाणी करून आपल्याला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, एवढा आपल्यावरती विश्वास ठेवला, एका क्षणात त्यांच्या त्या विश्वासाला आपण तिलांजली देऊन मोकळं झालो. वेळ निघून गेल्यावरती कळतं की किती मोठ्या चुका आपण केल्या. चुका बदलवता येत नाहीत, त्याची शिक्षा तर भोगतोच आपण. पण आज जेव्हा मी स्वतः एक आई आहे, माझी मुलगी तीन वर्षांची आहे, तेव्हा उद्या मोठी जाऊन तिच्या काही मोठ्या डिसिजन्समध्ये जर तिनं मला ग्राह्य नाही धरलं तर मला कसं वाटेल ना, जिवंतपणी मरण आल्यासारखं. ज्यांनी चुका केल्या त्यांचं ठीक आहे, पण जे चुका करणार आहेत त्यांच्यासाठी एक संदेश द्यायला नक्की आवडेल. ज्यांनी आत्तापर्यंत एवढं वाढवलंय, एवढा विश्वास ठेवलाय, एवढं मोठं केलंय, जेव्हा आयुष्यातलं सगळ्यात मोठं डिसिजन तुम्ही घ्याल लग्नाचं, त्यावेळेस त्यांना सोबत घेऊन ते करा, जेणेकरून पुन्हा कधी एकटं पडल्याची किंवा चूक केल्याची फिलिंग किंवा ती चूक असं रात्रंदिवस तुम्हाला सलणार नाही.